आणि यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. माझे मराठीचे बोलू कौतुके परी अमृतातेही पैजा जिंके. मराठीचं असंच सार्थ वर्णन अनेक वर्षांपूर्वी केलं गेलंय. कधी राकट, कधी कणखर, कधी मधाळ तर कधी रसाळ अशी आपली माय मराठी भाषा. मराठी भाषा कानावर पडली रे पडली की प्रत्येकाचा ऊर अभिमानानं भरून येतो. याच माय मराठीच्या उबदार पदराला बिलगलेल्या अनेक बोलीभाषा मायेनं शेकडो वर्षांपासून बाळसं धरतायत. त्यातलीच एक आपली मराठवाडी भाषा. तिचा लय, तिची सूर, तिचा लहेजा आणि एकूणच मराठवाडी भाषेचा गोडवा प्रत्येकालाच असतो. त्यातही आपल्याकडे प्रमाण भाषा आहेच, मात्र प्रमाण भाषा माणसाचं मन नखशिकांत फक्त भिजवते, तर बोलीभाषा ही प्रत्येकाचं मन अक्षरशः विरघळवून टाकते. याचाच आढावा घेणारा हा रिपोर्ट पाहूया.
येडपट बुजगाव नको डल्ल मग शाळा काढीत त्याला अक्कल कसलं कसले मंत्री गेलं का नाही असलं कोणी येवल्याचं येडपट येडपट सगळ्या दुनियाचं बावचाळ्याला तिकडून आलं आणि त्याच्यात पाहुण्याचं त्यानेच हॉटेल जाळीले आणि नाव आमच्या पोराचं घेत बधीर सगळ्या दुनियाचं. आताची पिशा घेतल्या काही दिवसाने तुटलेल्या चपला केळाचे सालपटे तो ह्याजवळच निघणार. तू थांब थोडं, तुला म्हणलं होतं नादी लागू नको, मी लई नमुना बेकारी.
उच्चारात कुठलंही उसना अवसान नाही, कृत्रिम वाटणारे चढ उतार नाहीत.
मी जर नुसता गाडीच्या खाली उतरला तरी पोर आमचे भोगा करते आणि त्यांचा भोगा त्याच ऐकत ही सरकार ही त्याला दिसाना निसाना ते तर पिशीच घेऊन येत आहे सध्या बाजाराची पिशी आणि त्याच्यात कागद आहेत. नाटकं करतो उगा खाल्ले असन भजे भाकरी कोणाच तरी लागला नाटकं शिकायला आम्हाला, खाल्ले असन भजे भाकरी कोणाच तरी लागला नाटकं शिकायला आम्हाला, नाटकं शिकायला आम्हाला, नाटकं शिकायला.
एकाच वेळी काळजाला भेटणारी आणि काळजाला धडकी भरवणारी ही मराठवाडी बोली.
कसा मोठा डॉक्टर भेटला यांना. आता काही म्हणते का माझं ऑपरेशन झालं का, माझा मान का दुखतो का, माझं खुर्ची कुठे गेली?
आता कोणाच्या नांदी लागू नका हो. डॉक्टर साहेबांनी चांगला सल्ला दिला तुम्हाला की ज्यांना मतदान दिलं आम्ही त्याचे बी आहे आणि ज्यांना मतदान नाही दिलं आम्ही त्याचे बी आहे.
मराठवाडी बोलीतले शब्द एक घाव दोन तुकडे करतातच, पण रक्ताचा टिपूसही पडू देत नाही. मुद्द्याच्या चिरफाडीवेळी खोलवर वार करूनही जखम मात्र होऊ देत नाही.
रावसाहेब दानवे की बोली बंदूक की गोली आज तो.
हे याच्या सारखे का? माझ्या अशा डोक्यात केशन कंगवी कशाला देऊ राहिले तुम्ही यायला? म्या सांगितलं रावसाहेब दानवे की बोली और बंदूक की गोली.
मला खैरे साहेब म्हणे, भुमरे साहेब कुणीकडे आले? म्हणलं CRF ने दिला. म्हणजे CRF काय असतं? मला रस्त्याला निधी घ्यायचा असतो. मग त्यांना उत्तमजीला बोलून घेतलं, आपलं बी पाय काहीतरी काय.
जायकवाडीच्या पाण्याच्या गोडीनं या बोलीत मधाळपणा ओतलाय. दुष्काळाच्या झळांनी ती तावून सुलाखून निघाली आहे.
भाषेवरनं तुम्ही घाटावरचे दिसताय.
नाही, भाषेवर जाऊ नका, भाषेवर जाऊ नका. भाषेत असो आम्ही 19-20 तरी पण केस आम्ही जिंकणार फडणवीस. भाषेत असो आम्ही 19-20 तरी पण केस आम्ही जिंकणार फडणवीस.
आजवर कधीच या बोलीला धार लावण्याची गरज पडली नाही. कवी इंद्रजीत भालेराव याच बोलीतून शेतकऱ्यांचा विद्रोह मांडतात.
जातील हे दिस आणि होईलही ठीक, जातील हे दिस आणि होईलही ठीक, उद्या तुझ्या शेतामध्ये उधाणेल पीक, बाबा जगायला शिक, शिक बाबा शिक, जगायला शिक, मरू नको बाबा आता मारायला शिक, घेतलेली कर्ज बुडवायला शिक, निवडून दिलं त्याला पाडायला शिक, निवडून दिलं त्याला पाडायला शिक.
सतीश दराडेंसारखा गझलकारही मराठवाडी भाषेतच पावसाला साद घालतो.
बांधावरी बसा अन एक एक थेंब मोजा. बांधावरी बसा अन एक एक थेंब मोजा, पाऊस म्हणे पिकाला देतोय भीक भाऊ.
सरकारी दप्तरात भलेही मराठवाड्याच्या अनुशेषाचा आकडा वर्षानुवर्षे फुगतो, पण मराठवाडी बोलीतून व्यवस्थेवरचा राग जागच्या जागी चुकवला जातो. मराठवाड्याच्या तुलनेत कोणता प्रांत किती पुढारला हा भाग वेगळा. मात्र दुष्काळ पाचवीलाच पुजलेल्या मराठवाड्याच्या लोकांनी इथल्या भाषेला कधीच दारिद्र्य येऊ दिलं नाही.
एक गोष्ट जर लोकांच्या डोक्यात भरली रे तर ते तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचायला बसले बाबा. लय लागत नाही गावच्या लोकायला. मला म्हणले सोंगण्या व्हायची पाळी नाही, आता क्रॉप लोन मागायला चालला का? ही कोणती वेळ आली? दिलं फेकून.
निसर्ग आणि व्यवस्था जितकी दाहक वागत राहिली तितकंच धारधार रूप भाषेनंही घेतलं. भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे माथी हाणू काठी, अशीच मराठवाडी बोली आहे.
ही बातमी करण्याचा हेतू कोणाचीही कोणाशी बरोबरी करणं अजिबातच नाही. मात्र मराठवाडी बोलीभाषेनं नेत्या अभिनेत्यांना किती भरभरून दिलंय हे सांगणं आहे. आपण कितीही प्रगत झालो असलो तरी आजही सर्वसामान्यांच्या मनावर अधिराज्य करते ती बोलीभाषा. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP माझा, छत्रपती संभाजीनगर.